तर मित्रांनो, कसा आहे सा? तर आम्ही गावी निघालेलो आहे आणि मला सहज वाटलं की गावाचा व्ह्यू दाखवूया आमच्या. तर आमच्या गावाचा व्ह्यू बघा. सगळीकडे ऊसाचे आणि सगळीकडे शेती शेती आहे आणि ते आमचं तिकडे डोंगरावर घर आहे. तर आम्ही सगळीच गेलेलो आहे फॅमिली.
हाय.
इथून पुढची माहिती माझे पप्पा देतील.
संध्याकाळचा व्ह्यू एकदम कसा आहे बघा मित्रांनो. आमच्याकडचा डोंगरात एकदम घाटातून निघालेला आहे. खाली ट्रेन यायला लागलेली आहे. ट्रेनचं स्टेशन खाली आहे आमच्याकडे रेल्वेचं. भवानीनगरला रेल्वेचं स्टेशन आहे. हे पहा आमचं जागृत देवस्थान गणपती मंदिर घाटातलं. बरोबर घाटा संपला की वरती गावाकडे जाताना गणपती मंदिर. आजूबाजूला पूर्ण डोंगर आहे इथं. मस्त वातावरण आहे इथे. येणाऱ्या भक्तांची पाण्याची सोय आता ही नवीन टाकी बांधलेली दिसते. ह्याच्या एकदम खालचा नजराणा कसं वाटतंय. इकडं ते समोर एक डोंगर आहे बघा, झूम करून मी तुम्हाला दाखवतो. इथं मच्छिंद्रनाथाचं मंदिर आहे ह्या डोंगरावरती. आमचं भवानीनगरचं रेल्वे स्टेशन आहे. असंच पलीकडे इस्लामपूर, बोरगाव, ताकारी, कृष्णा नदीमधून वाहत आहे इथून.